ते बाउन्सर्स इथे ठेवणार आहेत, परंतु ते फक्त भाविकांना विनंती करणार आहेत हात जोडून. हेही धार्मिक विधी करण्याकरता त्यांनी अशा प्रकारची सोय इथे का केली नाही, हा माझा बृहन्मुंबई महानगरपालिकेला प्रश्न आहे. या पाण्याची तुम्ही दुरावस्था बघा. हे पाणी पिण्यायोग्य आहे का? हे पाणी एवढं प्रदूषित आहे. श्राद्धविधी आता पितृपंधरवडा सुरू आहे, तर सर्व पितृ अमावस्येनुसार इथे श्राद्धविधीमध्ये केस कापले जातात, केशकर्तन, नंतर पिंडदान केलं जातं.
मुंबईतील सर्वाधिक जुनी आणि ऐतिहासिक वारसा लाभलेली बाणगंगा यावेळी एका वेगळ्या कारणाने चर्चेत आलेली आहे आणि ते कारण म्हणजे बाणगंगेवरती बाउन्सर्स. आता हे बाउन्सर्स नेमके कशासाठी आहेत, काय त्यामागचं कारण आहे, तेच आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पर्यावरण अभ्यासक आणि याचिकाकर्ते रोहित सर आहेत. अ, सर, बाणगंगा ही खरं तर मुंबईचं एक ऐतिहासिक वैभव म्हणायला हरकत नाही. आज नेमका ह्या बाणगंगेचा विषय झालेला आहे तो म्हणजे ह्या बाणगंगेवरती बाउन्सर्स, तर ते नेमके कशासाठी, काय त्यामागची कारणं आहेत?
आज आपण हे पाटचं पाणी पाहतोय, या पाण्याची तुम्ही दुरावस्था बघा. हे पाणी पिण्यायोग्य आहे का? हे पाणी एवढं प्रदूषित आहे आणि त्याला जी कारणं आहेत ती म्हणजे इथे आपण शिष्टाचार विसरून, आपले कुलाचार विसरून आता इथे अशा प्रकारे निर्माल्य असून देत. श्राद्धविधी आता पितृपंधरवडा सुरू आहे, तर सर्व पितृ अमावस्येनुसार इथे श्राद्धविधीमध्ये केस कापले जातात, केशकर्तन, नंतर पिंडदान केलं जातं, नंतर निर्माल्य किंवा आपण जे आपले पूर्वज आहेत त्यांना त्यांच्या आवडीचे पदार्थ खाऊ घालतो, हे सगळे ज्या गोष्टी आहेत ह्या सरसकट तलावामध्ये फेकून दिल्या जातात. आपल्या बाणगंगे चे जे ट्रस्टी आहेत, जे विश्वस्त आहेत, ते पुराण काळापासून गौड सारस्वत ब्राह्मण ही जी ज्ञाती आहे त्यांच्याकडे त्याची मालकी आहे आणि त्यांच्याच ट्रस्टद्वारे ह्याची सगळी देखरेख ठेवली जाते. आणि त्यांनी हे आज सांगितलेलं आहे शेवटी की आम्ही तीस बाउन्सर यावर्षी अपॉइंट करणार आहोत. कारण तुम्ही पाठी पण बघत असाल तर पंधरा दिवसापूर्वीच जी आपली अनंत चतुर्दशीच्या दिवशी या बाणगंगेमध्ये वर्षानुवर्ष जे गणेशोत्सवच्या दरम्यान जे विसर्जन व्हायचं त्यालाही मुंबई उच्च न्यायालयाने बंदी घातली होती आणि त्याच वेळेला इथे या बाणगंगेच्या परिसरामध्ये अशा प्रकारे विसर्जन करण्यास मनाई आहे असं पुरातत्व खात्याने तिथे मागे बोर्ड लावलेला आहे. हे विसर्जन जे आहे त्यांनी तलाव प्रदूषित होतो, परंतु हे जे काही निर्माल्य किंवा हे सगळे विधी जे आहेत ते केल्याने हे पाणी प्रदूषित होत नाही का? तर होतो, परंतु मग ह्याच्यावरती जी जबाबदारी आहे ती प्रथमतः बृहन्मुंबई महानगरपालिकेची आहे. त्याचं कारण म्हणजे ज्याप्रमाणे गणेशोत्सव काळामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेने कृत्रिम तलावांची व्यवस्था करून हे विसर्जन त्यामध्ये करण्याची सोय भाविकांना करून दिली होती, त्याचप्रमाणे हेही धार्मिक विधी करण्याकरता त्यांनी अशा प्रकारची सोय इथे का केली नाही हा माझा बृहन्मुंबई महानगरपालिकेला प्रश्न आहे. आता हे जे बाउन्सर्स नेमले जात आहेत ते बाउन्सर्स चा जो खर्च आहे किंवा जी एस बी सेवा मंडळ जे आहे गौड सारस्वत ब्राह्मण, ते त्यांचं असं म्हणणं आहे की ते ते बाउन्सर्स इथे ठेवणार आहेत, परंतु ते फक्त भाविकांना विनंती करणार आहेत हात जोडून की इथे कृपा करून हा कचरा करू नका, हे निर्माल्य टाकू नका, हे संरक्षित वारसा स्थळ आहे, त्याची आपण जपणूक करायला पाहिजे वगैरे वगैरे. परंतु माझा मुळात प्रश्न आहे की ह्याची जी ट्रस्टी म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिका आहे, ज्यांचं सगळे जलस्रोत तिथे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण हे वॉटर ॲक्टप्रमाणे हे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण करण्यास प्रतिबंध आहे आणि त्याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश हे बृहन्मुंबई महानगरपालिकेला असताना सुद्धा इथे बाहेर को-, एकही बृहन्मुंबई महानगरपालिकेचा कर्मचारी उपलब्ध नाही आणि त्यामुळे हे सगळं असं प्रदूषण होतंय. या संदर्भात आम्ही कालच बृहन्मुंबई महानगरपालिका, एम पी सी बी, प्रदूषण नियंत्रण महामंडळ, प-, राज्याचा पर्यावरण विभाग, पोलीस आयुक्त या सर्वांना नोटीस दिलेली आहे की सर्वोच्च न्यायालयाने जो एम सी मेहता म्हणजे गंगा पोल्युशन मध्ये जे एम सी मेहता होते, जे वादी होते, त्यांनी त्यांच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने असं क्लिअर कट सांगितलेलं आहे की कुठलाही धार्मिक विधी ज्यामुळे कुठल्याही नैसर्गिक जलस्रोताचं प्रदूषण होत असेल तर ते विधी किंवा तसं क्रिया, तशा कृती या प्रतिबंधित कराव्यात. आणि मग हायकोर्टाच सुप्रीम कोर्टाची अवमानना झाली म्हणून आम्ही त्यांच्यावरती आता निश्चितच अवमानना याचिका दाखल करू.
सर, खरं बघायला गेलं तर हा पितृ पंधरवडा आहे, तुम्ही आता तुमच्या बोलण्यात उल्लेख केलात, पण दरवर्षी ह्या बाणगंगेचं जे स्वरूप आहे ते ह्या दिवसांमध्ये असंच होतं. जर तुम्ही असं म्हणताय की ह्याची सर्व जबाबदारी ही पालिकेची आहे, मग तुम्हाला कुठेतरी असं वाटतं का की आत्ता काही काळ म्हणजे गेल्या काही वर्षांपासून इथं पालिका सुद्धा नव्यानं काही गोष्टी करते आहे, हा बाणगंगेचा परिसर कसा आणखीन त्याचं संवर्धन होईल यासाठी त्याचं काम सुरू आहे, पण जो मुख्य जलस्रोत आहे पाण्याचा, जो नैसर्गिक आहे, त्याच्या संवर्धनासाठी पालिका कुठेतरी कमी पडते असं वाटतं का?
बघा, आपण कुठल्याही जो धार्मिक स्थळ असतं तिथे कुठलेही आपण ज्या आपल्या आस्था असतात त्या ह्या दगडांवरती नसतात. आपण तिकडचं त्या स्थान महात्म्य जे असतं ते त्याकरताच असतं की त्याला काहीतरी पुराणकालीन संदर्भ आहेत. तसं ह्या बाणगंगेच्या ह्या जलस्रोताला किंवा ह्या तलावाला त्याचं धार्मिक महत्त्व आहे, ना की ह्या आजूबाजूच्या ज्याला आपण ब्युटिफिकेशन म्हणतो जे त्यांनी केलेलं आहे मुंबई महानगरपालिकेला, त्यांच्याकडे काय माहिती आहे, कुठलेही नैसर्गिक स्रोत असतील तर त्याला कॉन्क्रिटाईज केलं म्हणजे ते सुंदर दिसतं, असं काहीतरी विचित्र त्यांची हे झालेली दिसते धारणा. आणि म्हणून तुम्ही संपूर्ण तलावाभोवती बघा, त्यांनी या भिंती बांधणं किंवा हे चकचकीत लाद्या बसवणं याशिवाय काही केलेलं नाही आहे. मुख्य हा जो जलस्रोत आहे त्या जलस्रोतात तुम्हाला एकही एरेटर दिसत नाही. ही बेसिक गोष्ट आहे की याच्यामध्ये जे जलचर आहेत त्यांना व्यवस्थित प्रमाणात, पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळावा याकरता एक एरेटर बसू शकत नाहीत. आता मी जे काही गुगलवरती बघितलं तर मुंबई महानगरपालिकेने गेल्याच वर्षी इथे साडेचार करोडचा खर्च केला आहे. कुठेही मला दिसत नाही या साडेचार करोड खर्च या तलावामध्ये कुठल्याही प्रकारे झालेला आहे. अजून एक गोष्ट मला मुद्दामून सांगावीशी वाटते की मी आत्ता माहिती घेतली तर त्याप्रमाणे या तलावाची जी विश्वस्त किंवा मालकी म्हणा किंवा जे ज्युरिस्डिक्शन म्हणा ते हायड्रोलिक्स डिपार्टमेंटकडे आहे. का आहे माहिती आहे का की अठराशे सालामध्ये ना त्या फोर्टमध्ये आग लागली होती आणि ती ज्यावेळेला आग लागली त्यावेळेला त्यावेळेला ब्रिटिशर्स जे होते, जे इकडे सत्ताधारी होते, त्यांनी त्यांचे सगळे जे बालबच्चे त्यांचे होते ते इकडे मलबार हिलकडे त्यांनी ते राहायला पाठवले की सतत आक्रमण व्हायची, मराठे पण सतत आक्रमण करायचे वगैरे वगैरे. आणि म्हणून हे मलबार हिलला जे पाणी पुरवठा व्हावा याकरता अठराशे साली या तलावाच्या खाली एक वॉल आहे, त्या वॉलनी ह्या संपूर्ण इकडची जी सेटलमेंट होती त्याला पाणी पुरवठा केला जायचं. आज परिस्थिती अशी आहे की हे सगळं डबकं होऊन बसलेलं आहे आणि हे पाणी पिण्यायोग्य तर अजिबातच नाही. तुम्ही याची अवस्था बघताय. आज बी एम सीचे कर्मचारी पण असतील ते अहोरात्र सातत्याने इथे लोक कचरा करून जातात आणि ते कचरा काढणार हे एवढंच काम चालू आहे. आणि मुळात तुम्हाला दिसेल की पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये इथे अजून हे प्रमाण वाढेल आणि पुढच्याच आठवड्यात इथे हजारो मासे मृत्युमुखी पडलेले तुम्हाला दिसतील. त्यामुळे हे सगळं जे काही अनागोंदी आहे त्याला ज्या ज्या यंत्रणा जबाबदार आहेत त्या सर्व यंत्रणांविरुद्ध आम्ही सुप्रीम कोर्टाच्या अवमान केल्याप्रकरणी आम्ही याचिका दाखल करणार आहोत.
अ, या संदर्भात तुम्ही काही बी एम सीचे अधिकारी असतील किंवा आयुक्त असतील यांच्यापर्यंत काही पत्रव्यवहार केलेला आहे का?
आम्ही कालच बी एम सीला म्युन्सिपल कमिशनरला एक लेटर देऊन याची वॉर्निंग दिलेली आहे की जसं गणेशोत्सव काळात इथे गणपती विसर्जनामुळे बाणगंगेमध्ये प्रदूषण होऊ नये यासाठी तुम्ही उपाययोजना केल्या होत्यात कृत्रिम तलावाच्या, तशाच उपाययोजना तुम्ही ह्या पितृपंधरवडा काळात करायला हव्या होत्या, ज्या दुर्दैवाने तुम्ही केल्या नाहीत. माझं लेटर गेल्यानंतर सुद्धा अजूनही प्रशासन जागं झालेलं नाही आहे. मी आजही काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना याबाबतची काहीही स्पष्टता नाही. ते एकमेकांकडे अंगुली निर्देश करतायत परंतु त्यांच्याकडे याचं कुठलंही स्पष्ट उत्तर नाही. आणि बाहेर तुम्ही बघितलं, मी वरपासून हा परिसर संपूर्ण फिरलोय आज, इथे एकही बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे बोर्ड सुद्धा लावण्यात आलेला नाहीये की एक क्षेत्र हे संरक्षित क्षेत्र आहे, आपलं नैसर्गिक आपलं वारसा स्थळ आहे आणि त्याची रखरखाव करण्याकरता इथे अशा प्रकारे प्रदूषण करू नये, इतकं साधं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं नाही. म्हणजे पुढचे सुरक्षा रक्षक नेमणं किंवा इथे बॅरिकेटिंग करणं, इथे पोलिसांची नेमणूक करणं हे सगळं तर दूरच, त्यांनी साधा एक इथे बोर्ड सुद्धा लावलेला नाही. त्यामुळे हे सर्व खेदजनक आहे आणि या सर्व विरुद्ध मला प्रचंड चीड आहे, संताप आहे. या अशा प्रकारे आपण जर का बाहेर गेलो असतो, आपण बाहेर म्हणतो की परदेशात गेल्यानंतर ते त्यांची नैस त्यांची नैसर्गिक स्थळं किंवा वारसा स्थळ ऐतिहासिक ही कशी त्याची जपणूक करतात. आणि दुर्दैव आहे की मुंबई ही राजधानी आहे, आपली आर्थिक राजधानी, त्याकडे अशा प्रकारे हेळसांड केली जाते.
खरं तर हा बाणगंगेचा परिसर दरवर्षी पितृ पंधरवड्यामध्ये याच एका कारणामुळे नेहमी चर्चेत असतो आणि त्याचं कारणच असं असतं की जे काही पिंडदानाचे विधी आहेत ते इथंच केले जातात. त्यानंतरचं होणारं निर्माल्य असू देत किंवा इतर काही गोष्टी असू देत, त्या सरसकट ह्या पाण्यामध्येच टाकल्या जातात. त्यामुळे या पाण्यामध्ये ज्यांचा नैसर्गिकरित्या अधिवास असलेले जे मासे आहेत त्यांच्यासुद्धा आयुष्यावरती याचा परिणाम होतो. लोकमत मुंबईच्या माध्यमातून गेल्या वेळी सुद्धा, गेल्या वर्षी सुद्धा पितृ पंधरवड्यानंतर ही एक बातमी केली होती की ज्यामध्ये पाण्याचं प्रदूषणाची पातळी होती त्यात वाढ झाल्यामुळे इथले जे मासे आहेत ते मृत पावलेले होते आणि ही सर्व घटना महानगरपालिका प्रशासनाच्या निर्देशात सुद्धा बातमीच्या माध्यमातून आणून देण्यात आलेली होती. मात्र असं असून सुद्धा यावर्षी हे स्वतः याचिकाकर्ते रोहित जोशी आपल्यासोबत होते, त्यांनीही असं म्हटलेलं आहे की जर का गणेशोत्सवात जर का इथं गणपतीची मूर्ती विसर्जित करण्यासाठी पालिका असेल किंवा मुंबई उच्च न्यायालय असेल जर ते बंदी करू शकतं, तर या पितृ पंधरवड्यामध्ये पिंडदानाचे विधी करण्यासाठी का बंदी असत नाही किंवा तशी कृत्रिम जलस्रोतांची जी व्यवस्था आहे ती मुंबई महानगरपालिका का करत नाही, असा थेट त्यांनी सवाल सुद्धा उपस्थित केलेला आहे. आणि त्याचमुळे येत्या रविवारी जेव्हा ह्या सगळ्या संदर्भात जेव्हा अमावस्या असणार आहे, सर्वपित्री अमावस्या असणार आहे, त्यावेळी इथं बाउन्सर सुद्धा नेमण्यात येणार आहेत असं सुद्धा रोहित जोशी यांनी म्हटलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.